लोणावळ्यात व्हॉट्सअॅप स्टेटसवर आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्या एका समाजविदारक व्यक्तीवर लोणावळा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून घडलेल्या या प्रकारानंतर शहरात तणाव निर्माण झालाय. लोणावळ्यातील परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांनी सर्वधर्मीय नेत्यांची तातडीने बैठक घेत शांतता राखण्याचे आवाहन केलंय. सोमवार दिनांक 24 मार्च रोजी मोहल्ला कमिटीची विशेष बैठक लोणावळा शहर पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आली. यात विशेषतः अल्पवयीन मुलांचा वाढता सहभाग हा चिंतेचा विषय ठरत असून पालकांनी आपल्या मुलांना समाजातील स्वतःची जबाबदारीची जाणीव करून द्यावी असं आवाहन लोणावळा शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास जगताप यांनी केले आहे. तसेच आपला लोणावळा हा पर्यटनासाठी प्रसिद्ध असून देशभरातील पर्यटक आपल्या शहरात येतात. अशावेळी कोणतीही समाजविघातक पोस्ट टाकू नये किंवा शेअर करू नये, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल असा स्पष्ट इशारा वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी दिला आहे.
मी सुहास जगताप, पोलीस निरीक्षक, लोणावळा शहर पोलीस ठाणे. एक आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसारित करण्या संदर्भात काल रोजी लोणावळा शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याबाबत योग्य ती कायदेशीर प्रक्रिया सुरू असून माझे याद्वारे सर्व धर्मातील नागरिकांना आवाहन आहे की कुठल्याही प्रकारचा आक्षेपार्ह पोस्ट आपण स्वतः तयार करून टाकू नये किंवा आलेली पोस्ट फॉरवर्ड करू नये. आपल्याकडे आली ते आपण तत्काळ ती डिलीट करावी किंवा आम्हाला त्याबाबत माहिती द्यावी. तसेच सर्व धर्मियांना मी आवाहन करतो की कुठल्याही प्रकारचं कायदा आपण हातात घेऊ नये. आपल्याला अशा काही प्रकार आढळल्यास, आपल्या काही धार्मिक भावना दुखावल्या असतील तर आपण तत्काळ आमच्याशी संपर्क साधावा. लोणावळा पोलीस ठाणेतर्फे मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो की योग्य ती कायदेशीर कारवाई तत्काळ केली जाईल. काल देखील आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई आपण सुरू ठेवलेली आहे. त्याबाबत आपण गुन्हा दाखल केलेला आहे. जुन्या 295 आणि नवीन 196 याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आणि आपण बाकीचे सर्व आज रोजी देखील आपण एक शांतता कमिटीची मिटिंग घेतली. तसेच सोमवारी दुपारी 4 वाजता आपण लोणावळ्यातील बहुतांश जे पक्षाचे किंवा संघटनांचे जे पदाधिकारी आहेत त्यांना सर्वांना बोलावून एक मीटिंग आयोजित केलेली आहे, जेणेकरून आजपर्यंत लोणावळ्यात जी शांतता अबाधित होती ती शांततेला कुठेही तडा जाऊ नये या अनुषंगानं आपण सदरची मीटिंग आयोजित केलेली आहे. आपण संबंधितांवर गुन्हे दाखल केलेले आहेत, त्यांच्या योग्य ती कायदेशीर प्रक्रियेतून कारवाई होईल. आपण बाकीच्या सर्व दोन्ही समाजातील ना इतर समाजातील लोकांनाही बोलवून त्यांच्या या अशा प्रक्रिया लहान म्हणजे यामध्ये आम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली आहे की हे जे पोस्ट व्हायरल होत आहेत किंवा ज्या संदर्भात तक्रार करायला येत आहेत ते बहुतांशी मुलं ही 17, 18, 19 या वयोगटातली आहेत. तर आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिकांना किंवा सदू मुलांच्या पाल्यांनाही म्हणजे पालकांना आम्ही ही विनंती केली आहे, करत आहे की बाबा तुम्ही तुमच्या मुलांना सांगा की हे जे परिणाम काय होऊ शकतात, की ही जर अशा प्रकारे पोस्ट त्यांनी केली तर त्याचे दोन समाजात तेढ निर्माण होऊ शकते. त्याच्यामुळे ही पालकांनीही देखील आपल्या मुलांना समजून सांगायची गोष्ट आहे. पालकांनाही आमची ही कळकळीची विनंती राहील की त्यांनी आपल्या मुलांना अशा गोष्टी करण्यापासून परावृत्त करावं.